श्रोते हो, खूप वेळा माणसाच्या आयुष्यामध्ये असे प्रसंग येतात की ज्यामुळे आपलं मन विस्कटून जातं. आपलं मन जे आहे ते खूप दुःखी होतं, कष्टी होतं. परंतु स्वतःला कमी विस्कटायला शिकलं पाहिजे, कारण आवरायला येणाऱ्याची संख्या कमी असते आणि एकदा विस्कटलं की स्वतःच स्वतःला सावरायला खूप वेळ जातो, नाही का? आणि आपण खूप वेळा विचार करत नाही, आपण स्वतःला दोष देतो, आपण स्वतः स्वतःलाच कोसतो आणि खूप वेळा तर आपली चूकसुद्धा नसते. त्यामुळं आपण जेव्हा एखाद्या परिस्थितीचा, एखाद्या प्रसंगाचा विचार करतो तेव्हा तो विचार करत असताना तो किती करावा आणि त्यातून कसं लवकरात लवकर बाहेर आलं पाहिजे ही गोष्ट खूप महत्त्वाची ठरते, नाही का? खूप वेळा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपण मनाला लावून घेतो आणि त्यामुळं आपल्या मनातली वादळं जी असतात ती वादळं ही वाढत जातात, ती वादळं रौद्र रूप घेतात आणि उद्ध्वस्त करून टाकतात मनाला, शरीराला. त्यामुळं नेहमी आपण सकारात्मक असलं पाहिजे. आपल्या मनामध्ये सकारात्मक ऊर्जेची निर्मिती केली पाहिजे. सकारात्मक वाचणं, सकारात्मक पाहणं, समोरच्याकडं सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं, त्यामुळे आपण स्वतः सकारात्मक बनू. जेव्हा आपण इतरांचे दोष काढतो, जेव्हा आपण इतरांच्या चुका काढतो, जेव्हा आपण इतरांना वाईट म्हणतो, तर या सर्व नकारात्मक गोष्टींची जी निर्मिती असते ती आधी आपल्या मनामध्ये होते आणि त्यानंतर ती आपल्या शब्दावाटे समोरच्याकडे जाते. तर ती आपल्या मनामध्ये झालेली त्या नकारात्मक गोष्टींची जी निर्मिती आहे ती आपल्या मनामध्ये तशीच राहते आणि मग आपलं मनसुद्धा नकारात्मक होऊन जातं, नाही का? त्यामुळे मी माझ्या एका रचनेमध्ये लिहिलेलं होतं की वास्तव जे करावे लागे मान्य, वास्तव जे करावे लागे मान्य, कर्तव्य जे कोणास न चुके, तरी समजून उमजून आशेवर का दाटावे उगा नैराश्येचे धुके. वास्तव जे करावे लागे मान्य, कर्तव्य जे कोणास न चुके, तरी समजून उमजून आशेवर का दाटावे उगा नैराश्येचे धुके. सांज मोकळी झाली मनावर गर्द काळोखाचे ओझे टाकून, सांज मोकळी झाली मनावर गर्द काळोखाचे ओझे टाकून, दमछाक होईल अंतरात विचारांची, दमछाक होईल अंतरात विचारांची, अश्रूंना पापण्यांच्या खोलवर झाकून, अश्रूंना पापण्यांच्या खोलवर झाकून. तर ही माझी एक रचना होती श्रोते हो. आणि या माझ्या रचनेनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळतोय, ज्या सुंदर अशा चारोळीमध्ये रेखा विद्याधर टापरे मॅडम यांनी भोर पुणे येथून लिहिलंय.
रेखा विद्याधर टापरे मॅडम लिहित आहेत भोर पुणे येथून की मला एक प्रेम कविता लिहायची होती त्याने भेट म्हणून दिलेल्या पेनाने. मला एक प्रेम कविता लिहायची होती त्याने भेट म्हणून दिलेल्या पेनाने, त्याच्या हातावर नाव गोंदून मला माझी कविता पूर्ण करायची होती. त्याच्या हातावर नाव गोंदून मला माझी कविता पूर्ण करायची होती. वाह! तर एक कविता लिहायची होती त्याने भेट म्हणून दिलेल्या पेनाने. खूप अप्रतिम सुंदर भावस्पर्शी अशी ही चा चारोळी होती श्रोते हो. आणि या भावस्पर्शी चारोळीनंतर पुढच्या एका चारोळीमध्ये संजय सांगोलकर सरांनी लिहिलंय, चारोळीमध्ये संजय सांगोलकर सर लिहित आहेत की शीतल चांदणे पडले कोजागिरीचे शिंपण, शीतल चांदणे पडले कोजागिरीचे शिंपण, अखंड बुडलो तयात स्निग्ध मधाळ गुंफन, अखंड बुडलो तयात स्निग्ध मधाळ गुंफन, स्निग्ध मधाळ गुंफन. वाह! तर कोजागिरीचं शिंपण असलेलं शीतल असं चांदणं सरांनी त्यांच्या या सुंदर अप्रतिम अशा चारोळीमध्ये शब्दबद्ध केलेलं होतं, ज्यामध्ये मी अखंड बुडालो असं शब्दांकन सरांनी केलेलं होतं. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये विनोद कोपरगावकर सरांनी लिहिलंय नागपूर येथून. विनोद कोपरगावकर सर लिहित आहेत नागपूर येथून पर्यावरण चारोळी की झाड लावा जीवन वाचवा, झाड लावा पर्यावरणाची रक्षा करा, झाड लावा जीवन वाचवा, झाड लावा पर्यावरणाची रक्षा करा, झाड लावण्याशिवाय आता पर्याय नाही, झाड लावण्याशिवाय आता पर्याय नाही, झाड पाणी आहे तरच जीवन आहे, झाड पाणी आहे तरच जीवन आहे. तर पर्यावरण वाचवण्यासाठी वृक्ष लागवड आवश्यक आहे. पर्यावरण वाचवण्यासाठी, पाणी मिळण्यासाठी, ऑक्सिजन मिळण्यासाठी वृक्षांची गरज आहे. असा सुंदर असा सामाजिक संदेश सरांच्या या अप्रतिम अशा चारोळीमध्ये होता. आणि पुढच्या एका अप्रतिम अशा चारोळीमध्ये दीपा वनकुद्रे मॅडम लिहित आहेत डोंबिवली येथून. दीपा वनकुद्रे मॅडम यांनी डोंबिवली येथून लिहिलंय की पाच वर्षे सातत्याने होई चारोळ्यांचे अमृतमंथन, पाच वर्षे सातत्याने होई चारोळ्यांचे अमृतमंथन, हा खेळ शब्दांचा साठी हार्दिक हार्दिक अभिनंदन, हा खेळ शब्दांचा साठी हार्दिक हार्दिक अभिनंदन. खूप खूप धन्यवाद मॅडम की अतिशय सुंदर अशा चारोळीच्या माध्यमातून आपण हा खेळ शब्दांचा या शोचं हार्दिक अभिनंदन केलं. आणि आपण सर्व साहित्यिक मान्यवरांचं सुद्धा हार्दिक अभिनंदन, कारण आपण यामध्ये सहभागी होत होतात आणि आपल्या सहभागामुळं आपण ही पाच वर्षे पूर्ण करू शकलो. खूप अप्रतिम सुंदर अशी चारोळ्यामय शुभेच्छा मॅडमनी दिलेल्या होत्या. खूप खूप धन्यवाद.
आणि या सुंदर अशा चारोळीनंतर पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये अनिता प्रवीण कळसकर मॅडम यांनी कल्याण येथून लिहिले. अनिता प्रवीण कळसकर मॅडम लिहित आहेत कल्याण येथून, रोज नवी वारी रोज नवा डावपेच, रोज नवी वारी रोज नवा डावपेच, जनतेच्या पैशातून इथे चाले रस्सीखेच, जनतेच्या पैशातून इथे चाले रस्सीखेच, इथे चाले रस्सीखेच. तर राजकारणावर एक मार्मिक अशी टिप्पणी करणारी अप्रतिम शब्दांकन असलेली मॅडमची ही चारोळी होती. आणि पुढच्या चारोळीमध्ये सचिन कमल गणपतराव मुळे सरांनी जिजामाता रोड परभणी येथून लिहिले. सचिन कमल गणपतराव मुळे सरांनी जिजामाता रोड धनगर गल्ली परभणी येथून लिहिले, माझ्या हृदयीची तुझी जागा कोणीही घेऊ शकणार नाही, माझ्या हृदयीची तुझी जागा कोणीही घेऊ शकणार नाही, तुझ्याशिवाय माझ्यावर सखे हक्क कोणाचा राहणार नाही, तुझ्याशिवाय माझ्यावर सखे हक्क कोणाचा राहणार नाही. वाह! तर प्रेमाची ग्वाही देणारी तूच माझ्या हृदयाची राणी आहेस असं आश्वासन देणारी, तुझ्याशिवाय माझ्या मनामध्ये कोणीही नाही, माझ्या हृदयावर तुझ्याशिवाय कोणी राज्य करू शकत नाही असं सांगणारी सरांची ही अप्रतिम अशी प्रेम चारोळी होती. श्रोते हो, पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये सोनियाचा दिन या शीर्षकाखाली सोमदत्त कुलकर्णी सरांनी लिहिलंय हडपसर पुणे येथून. सोमदत्त कुलकर्णी सर लिहित आहेत हडपसर पुणे येथून सोनियाचा दिन या शीर्षकाखाली की आजी सोनियाचा दिन घेऊ दर्शन विठ्ठलाचे, आजी सोनियाचा दिन घेऊ दर्शन विठ्ठलाचे, बोला आज विठ्ठल विठ्ठल तुटतील बंध प्रपंचाचे, बोला आज विठ्ठल विठ्ठल तुटतील बंध प्रपंचाचे, तुटतील बंध प्रपंचाचे. तर आषाढी एकादशीच्या निमित्ताने विठुरायाचं, विठू माऊलीच्या भक्तिभाव मांडणारी सरांची ही अप्रतिम सुंदर अशी चारोळी होती. आणि या भक्तिरचनेनंतर पुढच्या एका चारोळीमध्ये सौ सारिका सुशांत जिंतूरकर मॅडम लिहित आहेत. सौ सारिका सुशांत जिंतूरकर मॅडम यांनी लिहिले आला पाऊस या शीर्षकाखाली की आला पाऊस पाऊस बरसल्या जलधारा, आला पाऊस पाऊस बरसल्या जलधारा, वाहे मृदगंध सुखाचा तृप्त झाली वसुंधरा, वाहे मृदगंध सुखाचा तृप्त झाली वसुंधरा, तृप्त झाली वसुंधरा. वाह! तर पा जलधारा बरसल्यानंतर, पाऊस आल्यानंतर सुखाच्या मृदगंधाने तृप्त झालेली वसुंधरा मॅडमनी अप्रतिमरित्या आपल्या या सुंदर अशा चारोळीमध्ये शब्दबद्ध केलेली होती. आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सौ रसिका आनंद शाळीग्राम मॅडम यांनी पुणे येथून लिहिले. काव्यरसिका या नावाने सौ रसिका आनंद शाळीग्राम मॅडम यांनी पुणे येथून लिहिले गुरुपौर्णिमा या शीर्षकाखाली की लाभता लाख मोलाचा मज आशिष सद्गुरूंचा, लाभला लाख मोलाचा मज आशिष सद्गुरूंचा, सद्गुरू आहेत मार्गदर्शक, सद्गुरू आहेत दिशादर्शक. लाभला लाख मोलाचा मज आशिष सद्गुरूंचा, सद्गुरू आहेत मार्गदर्शक, सद्गुरू आहेत दिशादर्शक. खूप अप्रतिम सुंदर असे आपल्या गुरुप्रतीचे भाव व्यक्त करणारी, गुरुपौर्णिमानिमित्त सर्वांना शुभेच्छा देणारी मॅडमची ही सुंदर अशी चारोळी होती श्रोते हो. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये मिनल कांबळे मॅडम यांनी ठाणे येथून लिहिले. मिनल कांबळे मॅडम लिहित आहेत ठाणे येथून, आज मेघांनी चुंबिले भाळी नभाच्या, आज मेघांनी चुंबिले भाळी नभाच्या, जुनी प्रीत जागली धारा बरसल्या. वाह, जुनी प्रीत जागली धारा बरसल्या, गंधित वारा पाहतो धुके पांघरुणी, गंधित वारा पाहतो धुके पांघरुणी, हिरवा बहर येतो डोळ्यात साठवुनी, हिरवा बहर येतो डोळ्यात साठवुनी, डोळ्यात साठवुनी. वाह वाह, खूपच अप्रतिम निसर्गाचं वर्णन करणारी की गंधित वारा वाहतो धुके पांघरुणी, हिरवा बहर घेतो डोळ्यात साठवुनी, हिरवा बहर घेतो डोळ्यात साठवुनी. तर डोळ्यात हा हिरवा बहर साठवून घेतो. खूप सुंदर असे भाव या चारोळीमध्ये होते. आणि पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये सुषमा सहस्त्रबुद्धे मॅडम यांनी ठाणे डोंबिवली येथून लिहिले. सुषमा सहस्त्रबुद्धे मॅडम लिहित आहेत ठाणे डोंबिवली येथून, RJ Kailas अभिनंदन, पाच वर्षाच्या पदार्पणात आमच्या सदिच्छा, असाच आपला शो सतत चालावा यासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. असाच आपला शो सतत चालावा यासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. आपल्या शुभेच्छा या अनमोल आहेत आणि आपण एफ एम प्रती, आपल्या या शोप्रती आपल्या चारोळीच्या माध्यमातून भाव व्यक्त केले त्याबद्दल पुनश्च एकदा आपले खूप खूप धन्यवाद. आणि पुढच्या एका चारोळीकडे आपण वळतोय, ज्या सुंदर अशा चारोळीमध्ये सौ माधुरी म इनामदार मॅडम यांनी लिहिले. सौ माधुरी म इनामदार मॅडम लिहित आहेत की प्राजक्ताचे फूल नेहमी चंद्र चांदण्यांना साथ देते, प्राजक्ताचे फूल नेहमी चंद्र चांदण्यांना साथ देते, त्याच्या गंधाने गंधित होऊन, त्याच्या गंधाने गंधित होऊन अलवार ही पहाट उमलते, अलवार ही पहाट उमलते, पहाट उमलते. वाह, तर प्राजक्ताचं फूल चंद्रचांदण्यांना साथ देते आणि त्याच्या गंधानं गंधित होऊन अलवार पहाट उमलते. खूप अप्रतिम शब्दरचना यासुद्धा चारोळीमध्ये होती. पुढच्या एका रचनेमध्ये सुनीता कपाळे मॅडम यांनी लिहिले आठवणी शीर्षकाखाली. सुनीता कपाळे मॅडम लिहित आहेत आठवणी या शीर्षकाखाली की रिमझिमल्या वाटेत लागला आठवांचा गाव, रिमझिमल्या वाटेत लागला आठवांचा गाव, साचलेल्या पाण्यात साधला पुन्हा उड्या मारण्याचा डाव, साचलेल्या पाण्यात साधला पुन्हा उड्या मारण्याचा डाव. वाह, तर खूप सुंदर अशा त्या बालपणीच्या आठवणी असतात की रिमझिमता पाऊस असतो आणि त्या पावसामध्ये डबकी साचलेली असतात, त्या डबक्यामध्ये आपण उड्या मारायचो, आपण पावसाचा आनंद घ्यायचो, पाणी उडवायचो. तर त्या जुन्या आठवणींना उजाळा देणारी खूप अप्रतिम अशी ही चारोळी होती. पुढच्या एका चारोळीमध्ये निशा खापरे मॅडम यांनी नागपूर येथून लिहिले. निशा खापरे मॅडम लिहित आहेत नागपूर येथून, सौंदर्य गुणात्मक रत्न हिरा, सौंदर्य गुणात्मक रत्न हिरा अलंकार सुशोभित करतो, अलंकार सुशोभित करतो, श्रेष्ठ विचार शुद्ध मन व्यक्तिमत्वात रंग भरतो, श्रेष्ठ विचार शुद्ध मन व्यक्तिमत्वात रंग भरतो, व्यक्तिमत्वात रंग भरतो. वाह, खरंच खूप अप्रतिम अतिशय सुंदर सुंदर शब्दांची मांडणी केलेली ही चारोळी आहे की सौंदर्य गुणात्मक रत्नहिरा अलंकार सुशोभित करतो आणि श्रेष्ठ विचार आणि शुद्ध मन जे आहे ते व्यक्तिमत्वात रंग भरतात. खूप अप्रतिम शब्दांकन होतं. आणि पुढच्या एका चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये प्रभाकर पराठे सरांनी चंद्रपूर येथून लिहिलंय. प्रभाकर पराठे सर लिहित आहेत चंद्रपूर येथून संत महिमा या शीर्षकाखाली की संत हे चालते बोलते परमेश्वर. क्या बात आहे. संत हे चालते बोलते परमेश्वर अवतरती या पृथ्वीवर, अवतरती या पृथ्वीवर जेव्हा होतो प्राबल्य अधर्माचे, जेव्हा होते प्राबल्य अधर्माचे, जेव्हा होते प्राबल्य अधर्माचे तेव्हा कळते महत्त्व संत सज्जनाचे, तेव्हा कळते महत्त्व संत सज्जनांचे, संत सज्जनांचे. आणि अगदी खरं आहे, सरांनी संतांचं महात्म्य वर्णन करताना संत हे चालते बोलते परमेश्वर आहेत अशी संतांना परमेश्वराची उपमा दिलेली आहे. कारण परमेश्वराचे ते दूत असतात, ते आपल्याला आचार विचार वाणीच्या माध्यमातून जागृती करत असतात. कसं वागावं, कसं बोलावं, कसं राहावं याबद्दल ते उपदेश करत असतात आणि ते या उपदेशासाठी या पृथ्वीवर अवतरलेले असतात. जेव्हा अधर्माचं प्राबल्य वाढतं, जेव्हा समाजामध्ये नकारात्मक गोष्टी घडतात, वाईट गोष्टी घडतात, तेव्हा आपल्याला याची कमतरता जाणवते की कोणीतरी पाहिजे होतं की जे या लोकांना सांगू शकेल की चूक काय, बरोबर काय, कसं जे तुम्ही करताय ते चुकीचं आहे. म्हणजे संतांच्या उपदेशाचं महत्त्व जे आहे ते अधर्माचं प्राबल्य वाढल्यानंतर कळतं. जसं की सरांनी अप्रतिमरित्या संतांचं महत्त्व त्यांच्या या चारोळीमध्ये विशद केलेलं आहे. खूप अप्रतिम अशी ही चारोळी होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये पाऊस या शीर्षकाखाली ज्योतिलीला प्रभाकर मॅडम यांनी चंद्रपूर येथून लिहिलंय. ज्योतिलीला प्रभाकर मॅडम लिहित आहेत चंद्रपूर येथून पाऊस शीर्षकाखाली की आषाढ मास आला पाऊस धारा बरसल्या, आषाढ मास आला पाऊस धारा बरसल्या, रूपना रंग या पावस आला. वाह, रूप न रंग या पावसाला, तरी नेसविला शालू हिरव्या सृष्टीला, तरी नेसविला शालू हिरव्या सृष्टीला. क्या बात आहे. खरंच की आषाढ मासामध्ये पावसाच्या धारा जेव्हा बरसतात, पावसाला तर कोणता रंगरूप नसतो, परंतु जेव्हा तो कोसळतो, जेव्हा तो बरसतो, तेव्हा अवघी पृथ्वी हिरवीगार करून टाकतो, अवघ्या पृथ्वीला हिरव्यागार शालूने नटवतो. खूप अप्रतिम शब्दांकन होतं. श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच RJ Kailas सोबत. आनंदी रहा, आनंद लुटा.